चंद्रकांत पाटलांनी राहुल गांधी यांना दिला कोल्हापुरी झटका, म्हणाले उठसूट इलेक्ट्रॉनिक मीडियाचा स्पेस खाऊ नये. काँग्रेस नेते आणि विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या पत्रकार परिषद घेत असून यावेळेस त्यांनी निवडणूक आयोगावर गंभीर आरोप केले आहे. काही ठिकाणी काँग्रेसच्या समर्थनार्थ जाणारी मतं जाणीवपूर्वक वगळल्याचं राहुल गांधी यांनी यावेळेस सांगितलं आहे. मतचोरीच्या आरोपांबाबत राहुल गांधी पत्रकार परिषदेत अनेक मोठे खुलासे केले आहेत. राहुल गांधी यांनी मतचोरीचा आरोप केला आहे आणि त्यांनी पुरावेही सादर केले आणि निवडणूक आयोगाच्या संरक्षणाखाली हे घडत असल्याचा दावा केला. निवडणूक आयोगाने राहुल गांधी यांचे आरोप फेटाळून लावलेले आहेत. मात्र आता राज्याचे मंत्री चंद्रकांत पाटील यांनी राहुल गांधी यांना सुनावलं आहे. राहुल गांधी यांनी काही दिवसांपूर्वी हायड्रोजन बॉम्बसाठी तयार राहावे असा इशारा दिला होता. त्यानुसार त्यांनी आज पत्रकार परिषद घेत निवडणूक आयोगावर गंभीर स्वरूपाचे आरोप केले आहेत. त्यावर आता राज्याचे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी जोरदार टीका केलेली आहे. त्यांनी पुरावे असल्यास सुप्रीम कोर्टात जावे असे म्हटलं आहे. राहुल गांधी यांनी केलेल्या आरोपांवर बोलताना चंद्रकांत पाटील यांनी म्हटले की त्यांना काही कामधंदा उरलेला नाही. ते लो ते लोकसभेचे विरोधी पक्षनेते आहेत, काँग्रेसचा चेहरा आहे, त्यांना रोज काहीतरी बोललं पाहिजे. जर ते सरळ बोलले तर त्याची दखल कोणी घेणार नाही. राहुल गांधी यांनी इतक्या वेळेस मांडणी करून ते अजून एकही गोष्ट सिद्ध करू शकलेले नाहीत. लोकसभा निवडणुकीत तुम्हाला महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेशमध्ये जास्त जागा मिळाल्या, मग तुम्ही त्या ठिकाणी मतचोरी केली का? तुमच्या बाजूने निकाल आलाय की ई व्ही एम मशीन चांगले आहे आणि विरोधात निकाल लागला की त्याच मशीनला चुकीचे म्हणणे योग्य नाही. इतकेसे न समजायला लोक काय वेडी नाहीत. राहुल गांधींकडे पुरावे असतील तर त्यांनी थेट सुप्रीम कोर्टात जावे. निवडणूक आयोगाने दखल घेतली नसेल तर सुप्रीम कोर्टात दाद मागता येते. तिथेही दखल घेतली नाही तर डिव्हिजनमध्ये जाता येते. त्यामुळे रोज उठून इलेक्ट्रॉनिक मीडियाचा स्पेस खाऊ नये.
साहेब, त्यांना त्यांना काही कामधंदाच राहिलेला नाही आहे.
नावं डिलीट करण्याचे प्रयत्न सुरू असं त्यांचं म्हणणं.
मग रोज काहीतरी बोलायला पाहिजे, कारण ते लोकसभेचे विरोधी पक्षनेता आहे, काँग्रेसचा चेहरा आहे. ते सारखं काहीतरी बोलले नाही तर ते जर सरळ बोलले तर तुम्ही छापणार नाही, दाखवणार नाही. काहीतरी असं फंटास्टिक बोलायला लागतं, कारण इतक्या वेळा त्यांनी मांडणी करून ते काही हे प्रूव्ह करू शकले नाहीत. काय झालं मग आता त्यांना मग असं म्हणायचं का की लोकसभेला तुम्हाला चांगल्या सीट मिळाल्या, प्रामुख्याने महाराष्ट्रामध्ये, उत्तर प्रदेशमध्ये, पण तिथे तुम्ही मतचोरी केली का? काय म्हणायचं, मतचोरी तुम्ही केली का? म्हणजे जेव्हा जेव्हा रिझल्ट तुमच्या बाजूने लागतात तेव्हा ई व्ही एम चांगलं, मतचोरी नाही. जेव्हा जेव्हा रिझल्ट तुमच्या बाजूने लागत नाही तेव्हा ई व्ही एम वाईट, मतचोरी झाली. म्हणजे काय हे न कळणे की सर्वसामान्य माणसं माणसं काय
त्यांचं असं म्हणणं दादा की मी विरोधी पक्ष नेता आहे, मी पुराव्याशिवाय कधीच बोलत नाही असं त्यांचं म्हणणं.
मग मांडा, सुप्रीम कोर्ट आहे, सुप्रीम कोर्टात जा. निवडणूक आयोगाने त्यांच्या पुराव्याची दखल घेतली नसेल तर प्रत्येकाला त्याच्या नेक्स्ट स्टेप असते. सुप्रीम कोर्टाच्या नंतर सुद्धा सुप्रीम कोर्टाच्या डिसिजनला रिव्हिजन असते आणि त्या डिव्हिजनमध्ये सुद्धा तुम्हाला न्याय मिळतो. त्यामुळे समजा निवडणूक आयोग तुमच्या पुराव्याकडे दुर्लक्ष करत असेल, न्यायालयात जा.
दादा,
दादा, नवीन.
बिल्डिंगचं देखील काम आतापर्यंत रेकॉर्ड नाही आहे.
रोज उठून या इलेक्ट्रॉनिक मीडियावरचा स्पेस खाऊ नका.
नवीन.
हा.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.